नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, निराधारांना मानधन कधी वाढणार आहे हाच प्रश्न सर्वांना पडलेला आहे. कारण की अन्नत्याग आंदोलन मागे घेतल्यानंतर तीस जूनच्या म्हणजे तीस जून रोजी जे बजेट सुरू होणार आहे, पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामध्ये हा निर्णय घेतला जाणार होता. तर मग त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, सहा हजार रुपये मानधन किंवा जे काही मानधनवाढीचा निर्णय होणार आहे त्या संदर्भात तीन जुलै रोजी मंत्रालयात चार वाजता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात मंत्री Chandrashekar bavankule यांनी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ज्या काही मागण्या होत्या त्या विविध मागण्यासंदर्भात आता दोन जुलै रोजीसुद्धा बैठक आयोजित केलेली आहे. तर मग त्या दोन जुलैच्या बैठकींमध्ये वेगवेगळ्या विषयावर चर्चा होणार आहे. तसेच आपली जी दिव्यांग बांधव, निराधार बांधवांची पेन्शन वाढीची मागणी होती, तर मग पेन्शन वाढी संदर्भात माननीय बच्चूभाऊ कडू यांची बैठक मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये होणार आहे. तर मग त्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी सविस्तरपणे माहिती दिली आहे. तर ते काय म्हणाले ते पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूयात.
आंदोलन मागे घेतलं होतं. पंधरा दिवसात शेतकरी कर्जमाफीची जी आहे ती उच्चस्तरीय समिती तुम्ही नेमणार होते. उद्या पंधरावा दिवस होता, काय नेमकं स्टेटस आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधान भवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे आठ दहा मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis जींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांना हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धन दांडग्याला दिली द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे निराधार बांधव, दिव्यांग बांधव यांच्या मानधनवाढीचा निर्णय तीन जुलै रोजी मंत्रालयात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये निर्णय होणार आहे. मग तो निर्णय झाल्यानंतर अधिवेशनात मांडला जाईल आणि अधिवेशनात त्या निर्णयाला मंजुरी मिळाल्यानंतर या ठिकाणी जी आर काढण्यात येईल आणि त्यानंतर दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांची मानधनवाढ किती होत आहे हे सांगितलं जाईल. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.